मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातल्या वातावरणात मोठे बदल पाहायला मिळत आहेत. अगदी दोन वेगवेगळे टोक महाराष्ट्रातल्या वातावरणात बघायला मिळत आहेत. अनेक ठिकाणी उन्हाचे चटके लागत आहेत तर अनेक ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस सुद्धा बघायला मिळतोय आणि इथून पुढेही वातावरणात मोठे बदल होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. खरं तर मागच्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रात मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोसळलेला नाहीये, मात्र इथून पुढे अनेक जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता अनेक जिल्ह्यांमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात नेमकी काय स्थिती असणार आहे, तुमच्या जिल्ह्यातलं वातावरण नेमकं कसं असणार आहे हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर स्क्रीनवर दिसत असलेल्या या मॅपच्या माध्यमातून आजची नेमकी वातावरणाची पावसाची तुमच्या जिल्ह्यात काय स्थिती असणार आहे ते आपण समजून घेऊ शकतो. इकडे विदर्भामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा दिलेला होता. झूम करून बघितलं तर चंद्रपूर जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेलं होतं. तर वर्धा, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा हा जो पट्टा आहे विदर्भातला इथे आज हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केलेला होता. आणि ही इमेज जर आपण झूम आउट करून बघितली तर पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल अशा या काही भागांना सुद्धा आज येलो अलर्ट जारी केलेला होता. येलो झोनमध्ये या संपूर्ण पट्ट्याचा आज समावेश करण्यात आलेला होता. यानुसार आता तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा उन्हाचे चटके तुमच्या जिल्ह्यात लागतायत का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्याची म्हणजे 13 आणि 14 तारखेची काय स्थिती असणार आहे तर 13 आणि 14 तारखेलाही महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. अनेक ठिकाणी ऑरेंज आणि येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. इकडे आपण बघू शकतो पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर पुणे असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल ह्या पट्ट्याला आणि नगर, बीड, संभाजीनगर, धाराशिव, लातूर, सोलापूर याचबरोबर विदर्भातला हा जो संपूर्ण पट्टा आहे ज्यामध्ये मराठवाड्यातल्या सुद्धा काही जिल्ह्यांचा समावेश होतो, इथे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता उद्या वर्तवलेली आहे. मात्र यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली ह्या चार जिल्ह्यांना ऑरेंज अलर्टमध्ये समावेश या चार जिल्ह्यांचा करण्यात आलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्या पडू शकतो. तर 14 तारखेला सुद्धा अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. 14 तारखेलाही विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस 14 तारखेलाही त्या जिल्ह्यांमध्ये पडू शकतो. तर अनेक भाग हे येलो अलर्टमध्ये असणार आहे. आता 15 आणि 16 तारखेची काय स्थिती असणार आहे तर 15 आणि 16 तारखेलाही अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडे आपण बघू शकतो की गडचिरोली, चंद्रपूर याचबरोबर वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला आणि अमरावती असा हा जो संपूर्ण पट्टा आहे हा येलो झोनमध्ये आहे. मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यामध्ये पडू शकतो. विजांचा गडगडाट असू शकतो. मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले या जिल्ह्यांमध्ये असू शकतात. याला लागून असलेला जो नागपूर जिल्हा आहे आणि इकडे जळगाव, संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, अहिल्यानगर, नाशिक, बीड, ठाणे, मुंबई, रायगड आणि पुण्याचा घाट परिसर याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यालाही येलो अलर्टमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. आणि रत्नागिरी आणि साताराचा जो घाट परिसर आहे इथे सुद्धा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. तर अशा पद्धतीने 15 तारखेची वातावरणाची स्थिती असणार आहे. 16 तारखेला सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस असणार आहे. विदर्भातून बऱ्यापैकी पाऊस 16 तारखेला ओसरणार आहे, मात्र उत्तर महाराष्ट्रात काही प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा जो पट्टा आहे हा येलो अलर्टमध्ये 16 तारखेला असणार आहे. त्याला लागून जे जिल्हे आहेत ज्यामध्ये जालना असेल, संभाजीनगर, नांदेड असेल, इथे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता 16 तारखेलाही असणार आहे. याचबरोबर हा जो पट्टा आहे कोकणातला, ज्यामध्ये रायगड, रत्नागिरीचा समावेश होतो आणि त्याला लागून असलेले पुणे आणि कोल्हापुराचा जो घाट परिसर आहे इथे सुद्धा ऑरेंज अलर्ट 16 तारखेला असणार आहे. तर अशा पद्धतीने इथून पुढचे 5 दिवस वातावरणाची असणार आहे अशी स्थिती पावसाची इथून पुढचे 5 दिवस असणार आहे. काही ठिकाणी येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे, तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट सुद्धा इथून पुढे काही जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. तुम्हाला weatherreport संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.